आग I I I काय काय अयो, तिघी पण मॉडेल बनल्यात का काय? बघू इकडे दोघी तिघी बघू बघू. वहिनी वहिनी तोंड दाखवा की वहिनी. अयो
त्यांचे कपडे घातलं.
कसली ज्यांची कसली कपडे हे पूजा?
जीन्स आणि टी शर्ट.
जीन्स आणि आणि ज्यांची कोण म्हणलं मग?
टी शर्ट मी नाही म्हणले,
त्यांची म्हणली ती.
आ ताय आ तुझे तर टिट्टी वेवणीच मांड्या झाल्या ताय, एवढ्या बारक्या टिट्टी
त्या म्हटल्यात नवीनच्या नवऱ्याची.
बारके का मोठ्या
असं पातळा पातळा वाटायला आता.
बायाची पॅन्ट घातली
होय, आणि तू कुणाची ववली ग?
त्याने तिचीच घातली.
तुम्ही आणली
कुठून घेतल्यात कपडे हे?
उत्तराखंड मधनं.
उत्तराखंड.
हा
उत्तराखंड कुठल्या देशात आहे?
काय माहित, लय लांब आहे, चार पाच दिवस लागलं होतं जायला.
कोणत्या देशात आहे? होय ग, उत्तराखंड कोणत्या देशात आहे?
हम्म? तुम्हीच सांगा मला नाही माहित.
ताय कुठल्या देशात आहे उत्तराखंड?
अरे व्यवस्थित वाटते ना, काय वाटत नाही बाबा.
उत्तराखंड कुठल्या देशात आहे?
उत्तराखंड वय असं कुठल्या तरी देशात.
हा खरंच विचारतो, चेष्टा नाही करणार.
शपथ मला नाही माहिती.
उत्तराखंड कुठल्या देशात आहे? आहे तुझा तर काय संबंधच नाही. वहिनी उत्तराखंड कोणत्या देशात आहे? बावड्या उत्तराखंड कोणत्या देशात आहे?
उत्तराखंड उत्तर प्रदेशात,
हा उत्तराखंड कोणत्या देशात आहे?
भारत देशात.
उत्तराखंड कोणत्या देशात आहे?
उत्तराखंडात.
उत्तराखंड महाराष्ट्रात कुठल्या कोपऱ्यात आहे वहिनी? आ गळ्यात काय टाकलंय बघू?
नाही माहिती. काय पण घालायला लागलं बघा की आता.
पेमेंट झालंय.
माणसाचेच कपडे घालायला लागले.
चैनीन बिनीन हाणल्यात का तुम्ही? आहे तूच राहिली एकटी.
हा.
चल जीन पॅन्ट घालाय, चल की.
कशाला नाही रे बाबा, पूर्वी सुरून वेगळे, मला कशाला म्हाताऱ्या माणसाला पॅन्ट
आणि त्याला काय होतंय, चल जीन पॅन्ट घाल चल.
नको.
पूजा बघू इकडे जरा वाईस.
हा.
लय आता मजा वाटत असेल जीन्स पॅन्ट घातली या.
बघा की बाई, मज्जा नाही वाटत, बांधल्यावानी झाले.
होय बांधल्यावर झाल्या होय.
हा
पिवड्या ए पिव
त्यांना अशाच कुंडीची जाजीपाशी मोहरून उभा करायच्या.
आजी दोन चार
कोंड्याची आजी का काय म्हणेन ग? बाया आल्या बंगाल्या कुठनं काहीतरी म्हणा.
होय, कुंडीची आजीपाशी अशा तीन नेऊन उभा करायच्या.
काय म्हण
आजी म्हणून कुठनं आणल्या त्या मुरळ्या
आमच्या आई आईची आहे.
मुरुळ्या नाही म्हणायची, पण म्हणे नक्की गडीत का बाया ते कळा ना मला.
जाग्या.
हम्म
गड्याने काय घातलंय म्हणजे असले पॅन्टिंग
आजी काय पण म्हणते.
एवढं नाही काय आजी काय पार दिवस आता ती तीन चष्मा लागले होते ना.
हा, म्हणती
तिला, अरे तिला पट पटत नाही असलं घातलेलं
कळत तिला
होय
म्हणेन.
कोण आहे, पण मुदाम म्हणते तसं.
हम्म कळतं तिला, पण ती मुदा म्हणे कवा घातलं होतं?
होय. आणि तू घातलं होतं की एक दिवशी? तू जीन पॅन्ट नाही घातली कधीच नाही जिंदगीत घातली नाही.
नाही, कवाच नाही.
पॅन्ट शर्ट घातलीच नाही का?
नाही कवा घातलं सांगू,
आणाय
कामावर जाताना शर्ट घालत नव्हती वय.
कवा घातलं?
आणायला आईला पण आज चल
कामाला जाते ना, कामात घातलंय सदरा.
आ
ते कामात सगळी दुनिया घालते कामात सदरा.
होय.
मग असं माणसं विकत घातलं काय मी का असं?
बर काय आता तुम्हाला एक बारामतीतला पेठ फिरवून आणायची, बारामती खालची बाजारपेठ.
चला
चला हा चल ग ताय, चल
ताई, चला हो.
जा जा.
असेच जाऊ.
हा शूटिंग बिटिंग करा की आधी शूटिंग करायची.
चल मग तू संग हाय मला काय बी कुणाला भ्यायचंय?
ना मी असाच
हा तू संग हाय मला कुणाला भ्यायचंय?
काय कपडे सांगितले आम्हाला
चल.
मी असा
कुठं तर
हा
आणि आपा पुढं डपडं वाजवीत.
हा काय नाही शंभू, तू फक्त कॅमेरा घेऊन पुढं, फक्त प्रत्येक चौका चौकात एक फोटो काढायचा आमचा.
डबडं कशाला? स- सगळे तोंडाकडे बघत्या,
हो हा, प्र- प्रत्येक चौकात फोटो काढायचा.
रिॲक्शन बघायची.
आणि आम्ही आणि आम्ही असं. हा हा
दाजींकडे चल की लागा दाजी.
आणि दाजी तुम्ही फक्त यायचं ना आमच्या सेल्फी काढायच्या, मोकार म्हणायचं आम्ही तुमचं फॅन आहे. तर हा
तुझं तसलं इथलं बनेल तसलं कुठे आहे?
हाय की तिथं
चल दे ते आपाला.
आपाला वय
हा, ते लुंगी आणि ते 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 लुक करायचं.
ते बनेल तर काय गड्या.
हा, ती उमटते मला.
हा कुठे पूजा?
काय?
अग माझा बनेल कुठे येत असला? आग त्या पिवडीचा शेंबूड पुसती तो बनेल कुठे हो की या.
कसला कसला बाया, काय ग, त्याला धुलाय अगं,
हा नाही कमेंटच आलती का ह्याने पिवडीचा शेंबूड पुसला होता आणि हे शूटिंग मध्ये घेतलं.
पण धुलाय त्याला.
हे धर बावड्या घाले. हो की तर लुंगी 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 तुला पलीकडे दिली या.
ते नको रे.
आ हा
ते आपाला घालायचं. आपा ती समजा अंगातल्या काढा ही.
चला आता तुम्ही विचार करता हे सगळं चाललंय काय. एक आम्ही वेब सिरीज नवीन आपली येते, तर त्या नवीन वेब सिरीजचं हे सॉन्ग शूट करायचंय, त्याची तयारी चालू आहे. अं, बावड्या तुला मी लुंगी ही दिल की रोको इथे बावड्या. हे बघ लुंगी कुठे गेला? हे लुंगी शर्ट ह्याच्यात आहे.
हा आपा ही लुंगी ही शर्ट दाजीला, दाजीचा लुक करा पहिला आपण काढून घेऊ.
हा हा
शर्ट नाही करा बारीक कृष्णाचं शर्ट आहे का?
कसला कसला शर्ट एवढा बारीक?
टी शर्ट प्रियंकाला घालतोय, बसतोय त्याला.
कुणाचा? कृष्णाचा?
हा ही लई मोठं व्हायला.
नाही का नाही बाबा चांगला दिसतोय, कशाला बावचा बाव करतो. हा हाय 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 भारी बरं.
आता चांगलं चांगलं दिसतंय ना?
नको नको नको. नाही याड्याला याड्याच घातलंय.
नाही नाही, येड्या माणसाला.
हा कुठलं आहे तुम्ही शाने सगळे?
हो हे येडं तर
हा हा
हा, लयच भारी दिसतंय ते हो.
नाव चुकलं.
कोणता आहे वय?
हा,
काय काय अग तू उलटा घातला का काय टी शर्ट?
चष्मा लावला दाजी म्हणलं चष्मा लाव. नाही, पाठीमागणं पण असंच आहे.
बघ माग तर माग माग.
बघू. अरे ह्याने उलटच घातलेलं दिसतंय का काय ना.
नाही बरोबर.
नाही नाही, सुईचा बटन घातलाय,
बरोबर आहे ना? हा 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 हा
सुईचा बटन घातलाय.
हो बारका टी शर्ट आहे.
मला फोटो काढा केला का?
हा हा ये इकडे चल, तुझा फोटो हाण येतो. तुम्ही कापड घाला, आपण लुंगी घाला, लुंगी लुंगी घाला. हा ती काढा की, ही काढा आणि तो बनेल घाला. बावड्या ए बावड्या आपाला बनेल दे. दाई तुमचं काय झालं का? अजून एक एकाच साडेपाच वाजल्या आणि ह्या गाण्याला आम्ही जवळजवळ चार दिवस झालं बावड्याच्या मागं लागलोय, करून घे करून घे. आज मुहूर्त लागला, साडेपाच वाजल्या. तर आज पण गाणं होत नसतं, उद्यावर जात असतं या. आणि नवीन वेब सिरीज आहे आपली, याचं नाव आहे घर एक भानगडी अनेक. आता इथून तुम इथून पुढे तुम्हाला ही गोष्ट बघायला भेटणार आहे घरातल्या भानगडी करामती वाघमारे फॅमिलीच्या. तर त्याचं हे टायटल सॉन्ग बनवायचं आहे. त्या टायटल सॉन्गची ही तयारी आणि त्याच्यामधले हे कपडे सीन. आपा तुम्ही अण्णा दिसायला लागला की हो. आ अण्णा यांना तेलंगा अण्णा ब- बनेल वर खाली चड्डी कशाला तसं? अयो ताय, अयो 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 ताय. दाजी तुमच्या पुढे नकर हानते हे.
दाजीला वर काढून दे, आपले फोटो काढायचे तर.
दाजी पुढे नकर हाणू नको ताय तू. हा, दाजीला मग वेस्टर्न मॉडेल बनवीन मी.
बनव बनव.
हा, नुसती जीन पॅन्ट गोगाळ घातलं म्हणून तू झाली का नटी? हा, आमच्या दाजीच्या हातात आहे तुझी खुटी. मग आपा गोगल टाका आता. आपाला कपडे घातल्यावर जवानीच येते बाबा. आपा आता बघ की कसा रॅप हाणत्यात, नुसता नुसता रॅप मारत्यात.
फोटो काढ द्या.
आता आय आईला घेऊन ना नाचायचंय.
बघ आता कशी दिसते प्रियंका.
हम्म
हो आपण साखळी घालू, चला.
कुठे साकळ्या? तो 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 तिथं बावड्या साकळ्या बिकळ्या ठेवल्या तर कुठे आहेत वहिनी?
प्रियंका बघ आता कशी दिसते.
अयो वहिनी, अयो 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 अयो, आता काय खरं ना बुवा, आता मी मेलो. हो, हे सगळ्या साकळ्या अंगठ्या बिंगठ्या आहेत.
हो आपण इकडे चला.
आता काय वहिनी? What's your name? What is your office? Where are your office? Where are your office?
मला नाही कळत इंग्रजी.
Nothing English, only talk English, no English, Hindi only this. हा, नाही कळत.
नाही कळत इंग्रजी.
अन हा, तुम्हाला असं वाटतं की तुम्ही नेटवर्क मार्केटिंगचे अध्यक्ष आहेत.
हे असल्या टोप असल्या केसाला हिला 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 हिला.
<laughs> कशाला टोप? हा, नुसत्या टाळ्या वाजून बिन पगारी फुल अधिकारी. तुम्हाला ह्या नेटवर्क मार्केटिंग वाल्याला लाज पण येत नाही आणि पगार पण येत नाही यांचा. <laughs> ए चल क्रो मेंबर, चला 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 चला. तर बघा, करामती वाघमारे फॅमिलीच्या घर एक भानगडी अनेक लवकरच येत आहे तुमच्या भेटीसाठी. Bye bye.